नमस्कार मित्रांनो, welcome to M P S C Point. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, या व्हिडिओमध्ये आपण M P S C combine group B examination दोन हजार चोवीससाठी जे प्रिव्हियस इयर पेपरचं ॲनालिसिस आहे पॉलिटी या विषयाचं स्पेसिफिकली ते करणार आहोत. बघा, आपण हिस्ट्रीचं ॲनालिसिस तुमच्यासमोर मी मांडलं तर त्याला तुमचा रिस्पॉन्स खूप छान आलेला आहे. म्हणजे जवळपास तो व्हिडिओ आता दहा हजार व्ह्यूजपेक्षा जास्त गेलेला आहे आणि कंटिन्यू त्यामध्ये रिस्पॉन्स तुमचा चांगला येत आहे. त्यामुळेच आपण पॉलिटी या विषयाचा आता टॉपिक वाईज ॲनालिसिस करणार आहोत. बघा, मी पॉलिटी या विषयाबाबत ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात आणि त्यानंतर हा व्हिडिओ बघा, कारण इथे टॉपिक वाईज ॲनालिसिस आहे आणि तिथं मी प्रश्न कसे येतात याविषयी थोडं बोललेलो आहे. त्यामुळे यामुळे तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की क्लॅरिटी येऊन जाईल की नेमकं तुम्हाला फोकस कशावरती करायचा आहे. या व्हिडिओच्या शेवटी आपण मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत ते बघणार आहोत, जे की तुम्हाला combine ट्वेंटी ट्वेंटी फोरसाठी महत्त्वाचे ठरतील आणि त्याचा अभ्यास जर तुम्ही चांगला केला तर तुम्हाला नक्कीच पॉलिटीमध्ये पैकीच्या पैकी मार्क्स येऊ शकतील. तर मित्रांनो, चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर एक गोष्ट इथे लक्षात घेतली पाहिजे, ते म्हणजेच दोन हजार तेवीसपासून इंडियन पॉलिटीचे तुम्हाला एकूण पंधरा प्रश्न विचारले जात आहे आणि यापूर्वी जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला दहा प्रश्न विचारले जायचे. त्यामुळे पॉलिटी या विषयाला आता महत्त्व वाढलेलं आहे आणि काही जण पंधरापैकी पंधरा देखील मार्क्स घेतात, पण तुम्हाला ॲव्हरेजपेक्षा जास्त मार्क्स मिळाले पाहिजे. म्हणजेच जर पेपर इझी टू मॉडरेट असेल तर तुम्हाला बारा तेरा प्रश्न नक्कीच तुमच्या बरोबर यायला पाहिजे आणि बारा तेरा प्रश्न बरोबर येऊ शकतात केव्हा, जेव्हा तुम्ही प्रिव्हियस इयर पेपरचं ॲनालिसिस व्यवस्थित केलेलं असेल तेव्हा. आता मी म्हणेल तुम्ही फक्त प्रिलिमचे प्रश्न बघण्यापेक्षा मेन्सचे प्रश्न देखील बघा, त्यानंतर राज्यसेवेचे प्रिलिमचे प्रश्न देखील बघा. त्यामुळे तुम्हाला डेप्थ कळते की नेमके प्रश्न कशा स्वरूपाचे विचारले जातात. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला खूप साऱ्या इन्साइट्स मिळतील आणि जे काही तुम्हाला एक दोन वर्ष निघून जातात आणि आपलं काय कुठे चुकते हे समजत नाही ते तुम्हाला इथे क्लिअर होणार आहे शंभर टक्के. तर मित्रांनो, आता आपण पॉलिटीसाठी नेमके कोणती पुस्तकं आपण वाचायला पाहिजे त्याबाबत बोलूया. बघा, ह्या कुठल्याही पुस्तकांचं पेड प्रमोशन नाही आहे, सर्व टॉपर्सने रेकमेंड केलेली पुस्तकं आहे किंवा मी स्वतः यूज केलेली आहेत आणि त्यावरून पी वाय क्यूज बघून ते पी वाय क्यूज सुटतात म्हणून तुम्हाला रेकमेंड करतो आहे. आणि सर्वांना जनरली हे माहीतच आहे की पॉलिटीसाठी इंडियन पॉलिटी बुक जे आहे लक्ष्मीकांत सरांचं, सो ते तुम्ही बघा, इथं मूळ लेखक एम लक्ष्मीकांत सर आहे. हे पुस्तक तुम्हाला मराठी, हिंदी आणि इंग्रजी तिन्ही लँग्वेजमध्ये मिळतं. माझ्याकडे ही आवृत्ती जी आहे ती पाचवी आहे, खूप जुनी आहे आणि तुम्हाला आता सध्या सातवी आवृत्ती मार्केटमध्ये नवीन किंवा लेटेस्ट आहे ती घ्यायची आहे. त्यानंतर इंडियन पॉलिटीचं हे पुस्तक किंवा याऐवजी तुम्ही रंजन कोळंबे सरांचं एक राज्यव्यवस्थेचं पुस्तक आहे ते जरी यूज करत असाल तरी ओके आहे.
त्यासाठी काही अडचण नाही. आणि पंचायत राजसाठी किशोर लवटे सरांचं पुस्तक आहे, वन ऑफ the best पुस्तक आहे मार्केटमध्ये सध्या तरी. पंचायत राजसाठी हे पुस्तक तुम्ही यूज करू शकता. फक्त हे दोन पुस्तकं चांगले करा, यातून तुमचे मॅक्झिमम मार्क्स कव्हर होतात. तर आता आपण बोलूया की आपल्याला जे पी वाय क्यू झालेले आहेत, मग ते दोन हजार अठराच्या एक्झामपासून कंबाईनच्या तर दोन हजार तेवीसच्या एक्झामपर्यंत त्याचे टॉपिक्स कोणते आहे, म्हणजे यावरून आपल्याला आयडिया येते की आपल्याला कोणते टॉपिक चांगले करायचे आहे आणि प्रश्न किती डीप लेवलपर्यंत जात आहे हे देखील आपण बघणार आहोत. बघा, आता आपण कंबाईन प्रिलिम दोन हजार अठरापासून ते कंबाईन प्रिलिम दोन हजार तेवीसपर्यंत सर्व प्रश्नांचे टॉपिक वाईज ॲनालिसिस केलेलं आहे की कोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारलेला आहे. आणि यानंतर आपण बघूया की प्रश्नांची डेप्थ कितीपर्यंत गेलेली आहे. म्हणजे मी दोन हजार एकवीस, बावीस आणि तेवीसचे पेपर जे आहेत तिन्ही त्यांचे क्वेश्चन पेपर आणि या बाजूला हे जे टॉपिक्स आहेत ते ठेवेल, त्यानुसार आपण प्रश्नांची डेप्थ वगैरे बघूया. बघा, आता कंबाईन दोन हजार अठराला टॉपिक्स कोणकोणते आहेत ते सांगतो तुम्हाला. बघा, पहिला प्रश्न जो आला होता कंबाईन दोन हजार अठराला, तर तुम्हाला माहीत असेल बेसिकली बघा की दोन हजार अठरा ते दोन हजार बावीसपर्यंत दहा दहा प्रश्न पॉलिटीचे विचारण्यात येत होते. आता सध्या पंधरा प्रश्न विचारले जात आहे आणि तुम्हाला दोन हजार चोवीसला देखील पंधरा प्रश्न विचारले जातील. कंबाईन दोन हजार अठराला पहिला प्रश्न विचारण्यात आला होता महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टचा, यासंबंधी कलम दिलेली होती आणि त्याच्या जोड्या लावण्याने आपल्याला सांगितलं होतं त्यांनी. हा प्रश्न जो होता तो म्हणजे चुकण्यासारखा होता, बऱ्याच जणांचा चुकला देखील असेल. तर अशा प्रकारचे प्रश्न चुकले तर काही अडचण नाही, कारण आपल्याला ॲव्हरेजपेक्षा जास्त मार्क्स पाडायचे आहे, आपल्याला पैकीच्या पैकी मार्क्स नाही मिळाले तरी चालतं. पण पॉलिटीमध्ये बहुधा मिळतात, थोडेफार तुमचे लॉजिक लागतात, त्यामुळे पंधरापैकी पंधरा किंवा दहापैकी दहा मार्क्स तुम्हाला घेता येतात. त्यानंतर दुसरा प्रश्न सूचीवर आधारित आहे. बघा, दरवर्षी सूची या टॉपिकवरती कंबाईन प्रिलिममध्ये क्वेश्चन येत आहे, त्यामुळे कोणत्या सूचीमध्ये कोणते विषय आहे हे वाचून घ्यायचं, याची एक आयडिया घेऊन घ्यायची. कारण बघा इथे तुम्ही बघाल तर सूची विषय किंवा सूची टॉपिकवरती प्रश्न आहे. Then combine दोन हजार एकोणीसला जर बघाल तुम्ही तर इथे हा सूचीवरती प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. दोन हजार वीसला सूची टॉपिकवरती प्रश्न नाही, पण दोन हजार एकवीसला जर तुम्ही बघितलं तर इथे संसद संबंधित प्रश्न राज्यसूची संबंधित आलेला आहे. म्हणजे संसदेवर बेस आहे तो प्रश्न, पण त्यामध्ये राज्यसूचीचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे कुठेतरी सूची हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. आणि जसं की तुम्हाला माहीत असेल सूची कोणकोणत्या असतात, केंद्र सूची, राज्य सूची, समवर्ती सूची, त्यामध्ये कोणकोणते विषय येतात हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे आणि क्लिअर माहीत असलं पाहिजे, तेव्हा तुमचा हा प्रश्न व्यवस्थित सुटत असतो. त्यानंतर राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग एन सी बी सी वरती प्रश्न आला होता. आता हे घटनात्मक व बिगर घटनात्मक आयोग अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे आणि त्यामध्ये जे काही सर्व आयोग येतात ते तुम्हाला कंबाईनसाठी करावे लागतील, कारण आपल्याला अल्टरनेट इयरला प्रश्न बघायला मिळतो. त्यानंतर उच्च न्यायालय, बघा आता कंबाईनचं जे पॉलिटी आहे ते राज्याच्या ओरिएंटेड आहे, म्हणजे महाराष्ट्र संबंधित जेवढं काही पॉलिटीमध्ये आहे तेवढं तुम्हाला अभ्यासायचं आहे. म्हणजे संसद टॉपिक असेल, राष्ट्रपती टॉपिक असेल, यापेक्षा तुम्हाला राज्य विधिमंडळ, राज्यपाल, मुख्यमंत्री यासारखे टॉपिक चांगले करायचे आहे, कारण त्यावरती आपल्याला प्रश्न दिसतो. बघा, उच्च न्यायालय इथे दोन हजार अठराला प्रश्न आहे. त्यानंतर उच्च न्यायालय दोन हजार इथं एकोणीसला देखील प्रश्न आहे. नंतर तुम्ही पुढे बघाल दोन हजार एकवीसला, बावीसला, तेवीसला, तर सर्व वर्षी उच्च न्यायालयावरती तुम्हाला एक प्रश्न दिसतोच. त्यानंतर आपण पुढचा टॉपिक बघूया, तो म्हणजेच मूलभूत हक्क. आता काही टॉपिक असे आहेत जसं की बघा, राज्यघटनेचा सरनामा आहे, तुमचा मूलभूत हक्क आहे, त्यानंतर राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्वे आहे. तर यावरती कंटिन्युअसली प्रश्न येत आहे. मग आपण ते टॉपिक का चांगले करायला नको? आपल्याला जर मार्क्स मिळत असतील तर नक्कीच आपण ते टॉपिक चांगले रिवाईज केले पाहिजे. आपण काय करतो की ज्यांना कमी इम्पॉर्टन्स आहे असे टॉपिक चांगले करत बसतो, त्यामध्ये वेळ घालवतो आणि त्याचा आउटपुट आपल्याला चांगलं मिळत नाही. त्यामुळे हे जे टॉपिक आहे मी तुम्हाला सांगतो, शेवटी आपण टोटल लिस्ट बघणार आहोत कोणते टॉपिक इम्पॉर्टंट आहेत ते. करायचं तुम्हाला सर्वच आहे, कारण प्रश्न कुठलाही कसाही आला तरी तो यायला पाहिजे, पण काही टॉपिक तुम्हाला तुम्हाला अगदी पाठच असायला हवे, म्हणून हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. बघा, मूलभूत हक्क तुम्हाला कलम एकोणीस एक मधील ए वरती प्रश्न आला होता. राज्य विधिमंडळ मी तुम्हाला सांगितलं की दरवर्षी प्रश्न आहे. निवडणूक आयोग प्रश्न येतो. कार्यालयीन भाषेसंबंधी प्रश्न आला होता, हा थोडा युनिक प्रश्न होता. त्यानंतर पंचायत राज संबंधी प्रश्न. आता बघा, मी तुम्हाला अनालिसिस केलेला आहे आणि पंचायत राजवरती दरवर्षी किती क्वेश्चन विचारतात हे देखील पुढे दिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला समजेल की पंचायत राज किती महत्त्वाचा आहे ते. पंचायत राजमधील महानगर क्षेत्र नियोजन समितीवर प्रश्न इथे विचारण्यात आला होता. त्यानंतर संसदवरती, लोकसभेवरती प्रश्न विचारण्यात आला होता की अनुसूचित जमातींसाठी लोकसभेमध्ये जागा कोणत्या राज्याला राखीव आहेत, तर हा प्रश्न एक संसदवरती इथे आपल्याला बघायला मिळतो. पुढे जर दोन हजार एकोणीसला आपण बघितलं तर पंचायत राज बलवंतराय मेहता समितीचा उद्देश विचारला होता. त्यानंतर दुसरा प्रश्न पंचायत राज सरपंचावरती होता. नीती आयोगावरती प्रश्न होता. कलम आणि तरतूद, काही महत्त्वाच्या कलम असतात त्यावरती प्रश्न दिसतो. उच्च न्यायालय बघा इथे प्रश्न आहे. राज्य विधिमंडळ प्रश्न आहे कन्फर्म. मूलभूत कर्तव्य इथे प्रश्न आहे. राज्यपाल प्रश्न आहे. लोकशाही संबंधी एक प्रश्न आहे आणि सूची संबंधी एक प्रश्न आला होता दोन हजार एकोणीसला. त्यानंतर दोन हजार वीसला जर तुम्ही बघितलं तर दोन हजार वीसला बघा संविधान निर्मिती, घटनेचा सरनामा, संघराज्य व त्याचे क्षेत्र यावरती प्रश्न, पंचायत राजवरती प्रश्न, दोघंही ग्रामपंचायत संबंधी आहे. म्हणजे तुम्हाला पंचायत राज करताना जास्त फोकस तुमचा ग्रामपंचायत किंवा ग्राम प्रशासनावरती असायला हवा. न्यायिक पुनर्विलोकनवरती प्रश्न, केंद्र राज्य संबंध इम्पॉर्टंट टॉपिक आहे. याच्या ज्या समित्या आहेत सर्व समित्या तुम्हाला पाठच असायला हव्या, त्यांच्या शिफारसी वगैरे. त्यानंतर पंचायत राज वरती प्रश्न, राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियानवरती प्रश्न होता, लोकलेखा समितीवर प्रश्न होता, प्रथम लोकपाल विचारले होते, पिनाकी चंद्र घोष होते ते. सो दोन हजार एकवीसला देखील तुम्ही बघू शकता पंचायत राज सरपंचावरती प्रश्न आहे, पंचायत राज ग्रामपंचायतवरती प्रश्न आहे, म्हणजेच ग्रामीण भागावरती किंवा ग्राम प्रशासनावरती प्रश्न तुम्हाला इथे बघायला मिळतो. त्यानंतर केंद्र राज्य संबंध सरकारी आयोगावरती प्रश्न विचारला होता. राज्याचा महाधिवक्ता अति अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे, रिसेंटली दरवर्षी यावरती प्रश्न येत आहे. राज्यघटनेची वैशिष्ट्ये नेहमी क्वेश्चन असतो. राज्य विधिमंडळ अर्थविधेयक नेहमी प्रश्न असतो राज्य विधिमंडळावरती. संसद इथे राज्यसूची संबंधी ठराव विषयी प्रश्न होता हा. त्यानंतर पंचायत राज जिल्हा परिषद विषयी प्रश्न होता. आता बघा जनरली ग्राम प्रशासनावरती येतात, पण आला कुठला तरी एक तर जिल्हा परिषद वरती देखील येतो, त्यामुळे आपल्याला ते देखील वाचणं गरजेचं आहे. उच्च न्यायालयावरती प्रश्न आहे. संविधान निर्मिती कार्यपद्धतीविषयक समिती आपल्याला विचारली होती संविधान निर्मिती टॉपिकमधील. तर अशा प्रकारे अठरा एकोणीस वीस एकवीसचा आहे. त्यानंतर दोन हजार बावीस तेवीसचा देखील तुम्हाला दाखवतो. बघा बावीसमध्ये पहिला प्रश्न आयोगावरती होता. आता आपण काय करूया, एकवीसचे जे प्रश्न आहेत किंवा बावीस पासूनच बघूया. बघा बावीसचे जे प्रश्न आहेत ते आणि तेवीसचे प्रश्न हे कसे आलेले आहेत ते देखील मी तुम्हाला इथे क्वेश्चन पेपर देखील ठेवतो आणि सांगतो. यावरून काय होईल, तुम्हाला डेप्थची, प्रश्नांचे डेप्थ किती आहे याची एक आयडिया येईल. आता आपण दोन हजार बावीसचा पेपर घेऊया आणि दोन हजार बावीसच्या पेपरमधील प्रश्न बघूया. बघा हा दोन हजार बावीसचा पेपर आहे. यातील पहिला प्रश्न आयोगावरती आलेला आहे, एम पी एस सी आयोगावरती. ठीक आहे, राज्य लोकसेवा आयोगावरती प्रश्न आलेला आहे तुम्हाला. हा प्रश्न कॅन्सल झालेला आहे. मग जो कॅन्सल झालेला आहे त्याविषयी जास्त विचार करायचा नाही. पुढचा प्रश्न आपण डायरेक्टली बघूया. दुसरा टॉपिक जो आहे तो भारतीय निवडणूक आयोग हा आहे. निवडणूक आयोगावरती प्रश्न आपल्याला आलेला आहे. मग तो प्रश्न कसा आहे बघा, डायरेक्टली इथं ऑप्शनमध्ये भारताचा निर्वाचन आयोग आपल्याला दिलेला आहे आणि भारतीय संसद आणि राज्य विधानमंडळाच्या निवडणुका डॅश डॅशद्वारे आयोजित केल्या जातात. तर याचा टॉपिक मी तुम्हाला सांगितला निवडणूक आयोग, यावरती कंटिन्युअसली प्रश्न दिसतात. मग आता राष्ट्रपती आयोजित करतील का निवडणुका? नाही. राज्यपाल देखील नाही. आणि राज्य निवडणूक आयोग संसदेच्या निवडणुका घेऊ शकतो का? नाही. त्यामुळे हे देखील कॅन्सल होतं. म्हणून करेक्ट ऑप्शन जो आहे तो भारताचा निर्वाचन आयोग हा आपला येतो. अशा प्रकारे तुम्ही हे प्रश्न सोडवू शकता. बघा पॉलिटीमध्ये काय करायचं, कमी वाचायचं पण क्लॅरिटी ठेवायची की फिक्स मला हे जर माहीत असेल तर त्यामध्ये कुठलंही कन्फ्युजन नको, फिक्स माहीत असायला हवं, तेव्हा तुमचा प्रश्न एक्झॅक्टली बरोबर येतो आणि मार्क्स तुम्हाला घेता येतात. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा पंचायत राज संबंधी आहे. मी तुम्हाला इथे समित्या इथे सांगितलेलं आहे. तर समिती आता बघा हा प्रश्न खूप डिटेल नाही, असा खूप वरवर प्रश्न आहे. म्हणजे फक्त तुम्हाला समित्या तुम्ही वाचल्या जरी असल्या पंचायत राजमधील.
तरी तुमचा तो प्रश्न सुटतो. काय सांगितलेलं आहे, कोणती समिती पंचायत राज संबंधी नाही, म्हणजे तुम्ही पंचायत राज या पुस्तकामध्ये कोणत्या समित्या वाचल्या आहे तुम्हाला आठवायचं आहे. मग अशोक मेहता आहे, थंगन समिती आहे, एल एम सिंघवी समिती आहे, पण राजमन्नार समिती आहे का? नाही, ही समिती नाही, म्हणून तेच आपलं उत्तर होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, मुख्यमंत्र्यासंबंधी आहे, टॉपिक नंबर चार. मुख्यमंत्री कोणती कलम जी आहे ती डायरेक्टली एक्झॅक्टली विचारलेली आहे, कर्तव्य कोणत्या कलमामध्ये आहेत मुख्यमंत्र्याची, मग ती कलम आहे वन सिक्स्टी सेवन. त्यानंतर पुढचा भारतीय घटनेची वैशिष्ट्ये. आता इथं बघा कोणते वैशिष्ट्य ब्रिटिश राज्यघटनेकडून घेतलेलं नाही. बघा आता तुम्ही जेव्हा पुस्तक वाचता तेव्हा मध्ये त्यामध्ये दिलेलं असतं की विविध स्रोतांकडून उसनवारी आहे आपली भारताची राज्यघटना, तर कोणत्या देशाकडून कोणतं वैशिष्ट्य घेतलेलं आहे हे पाठच करून ठेवा, इथं तुम्हाला प्रश्न बघायला मिळतो. बघा आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, तिथं आपण वेगवेगळे लाईव्ह लेक्चर्स वगैरे किंवा महत्त्वाची माहिती शेअर करत असतो, ज्याचा नक्कीच खूप जणांना फायदा होत आहे, तसे रिस्पॉन्स मला येत आहे, तुम्हाला देखील होऊ शकतो, तुम्ही देखील जॉईन करून घ्या. पुढचा प्रश्न राज्यपालाविषयी आहे. राज्यपाल पदाचा कालावधी संबंधित काही कथ-, कथने आपल्याला दिलेली आहेत, काही स्टेटमेंट दिलेली आहेत, ती आपल्याला वाचून त्यापैकी कोणतं बरोबर आहे ते विचारलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यपालाविषयी प्रश्न येतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे भारतीय घटनेची निर्मिती समितीविषयी आहे, त्यातल्या त्यात मसुदा समितीचे सदस्य विचारले आहे. जे काही सात सदस्य आहेत टोटल, ते तुम्हाला पाठच करायचे आहे मसुदा समितीचे, आणि हा प्रश्न देखील सुटला असता. त्यानंतर पुढचा बघू शकता तुम्ही प्रश्न, हा प्रश्न कॅन्सल झालेला आहे. त्यानंतर त्याच्या पुढचा बघा पंचायत राज संबंधी आहे, त्र्याहत्तरवी चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती चांगली करून ठेवा, प्रश्न कंटिन्युअसली येत आहे. पंचायत राज ग्राम प्रशासन त्यातल्या त्यात त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती, नवीन जबाबदाऱ्याविषयी हा प्रश्न होता. पुढचा प्रश्न महाधिवक्ताविषयी आहे, जो की लास्ट क्वेश्चन आहे. महाधिवक्ता बघा कोणती कलम आहे डायरेक्टली असं विचारलेलं आहे, रा-, प्रत्येक राज्याला महाधिवक्ता असावा असे कोणत्या कलमात नमूद आहे, तर कलम एकशे पासष्ट मध्ये. अशा प्रकारे हे तुमचे पॉलिटीचे दोन हजार बावीसचे क्वेश्चन आहेत. दोन हजार तेवीसचे रिसेंट क्वेश्चन आपण बघूया आणि टॉपिक बघूया. बघा आता इथे दोन हजार तेवीसचा पेपर किंवा टॉपिकचं अनालिसिस केलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. टॉपिक बघू शकतात कोणकोणते आहे आणि इथे क्वेश्चन पेपर आहे. I hope तुम्हाला क्लिअर दिसत असेल. बघा पहिला प्रश्न भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीवर आधारित आहे. संविधान परिषदेच्या कार्यविषयक समितीचे अध्यक्ष आपल्याला विचारले होते. बघा इथं हा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर गवा मावळणकर हे आहे. त्यानंतर पुढे बघा तुम्ही, अ, तुम्हाला एक भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीवरच प्रश्न आहे, म्हणजे कंटिन्युअसली दोन प्रश्न दिसतात या टॉपिकवरती. तर इथं तुम्हाला संविधान परिषदेच्या सल्लागार शाखेने भारतीय राज्यघटनेचा पहिला मसुदा कधी तयार केला ते विचारलं होतं, ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये. पुढचा प्रश्न राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्वे हा आहे. क्रम तुम्हाला विचारला होता, कलमांनुसार क्रम लावा, त्या प्रकारे डीप, जास्त डीप प्रश्न नाहीये हे, बेसिकली तुम्ही जेव्हा अभ्यास करता तेव्हा होऊन जातो तुमचं, सो तुम्ही चांगले मार्क्स नक्कीच घेऊ शकता. महाधिवक्तावरती प्रश्न आहे बघा, कंटिन्युअसली मी सांगितलं तुम्हाला महाधिवक्ता. त्यानंतर उच्च न्यायालय, पंचायत राजवरती प्रश्न आहे. राष्ट्रीय पंचायत राज दिवस हा एका समितीच्या स्थापनेवरून, अ, करण्यात आलेला आहे.
कायदे, घटनात्मक सुधारणा आयोग, बघा मॉन्टेग्यू चेम्सफर्डचा ॲक्ट आहे, तर तो कधी प्रसिद्ध करण्यात आला होता असं आपल्याला विचारलेलं आहे. पुढचा प्रश्न जो आहे तो मूलभूत हक्कांविषयी आहे. अयोग्यरित्या जुळवलेली जोडी आपल्याला ओळखायची होती यामधून. Then पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा सूची संबंधी आहे. तर कोणता विषय जो आहे तो समवर्ती सूचीमध्ये कशाचा समावेश होत नाही असा विचारलेला आहे आपल्याला. बघा इथे टॉपिक मी तुम्हाला दिलेला आहे, सूची, समवर्ती सूची. केंद्र राज्य संबंधी समित्या ज्या असतात इथं बघा सरकारी आयोगाचे सदस्य विचारले आहे. त्यानंतर भारतीय निवडणूक आयोगावरती प्रश्न आहे बघा. त्यानंतर राज्य मंत्रिमंडळ, महत्त्वाच्या घटना दुरुस्त्या, पंचायत राज आणि एक नवीन प्रश्न आला होता ज्यामध्ये रुसो, फ्रेंच राज्यक्रांतीचे जनक अशा जोड्या आपल्याला लावायच्या. तर अशा प्रकारे पॉलिटीचे प्रश्न तुम्हाला विचारले जात आहे आणि जर तुम्ही काही टॉपिक आहे फिक्स ते नक्की चांगले केले तर तुम्हाला मार्क्स येण्यापासून कोणी थांबवू शकत नाही. आता मी बघा इथे डायरेक्टली त्या टॉपिकची लिस्ट आहे. बघा आता पॉलिटीचा अभ्यास करताना तुम्हाला काही फिक्स टॉपिक आहेत की ज्यावरती क्वेश्चन येतात तर ते चांगले करून ठेवायचे आहे. म्हणजे मी असं म्हणणार नाही की तुम्ही बाकीचे टॉपिक करू नका, ते देखील करा, एक वेळा वाचा, पण हे टॉपिक यातला प्रश्न जर आला किंवा यातला येतोच तर तो आपला चुकायला नको याची काळजी घ्या. बघा पहिला टॉपिक आहे घटना निर्मिती आणि घटनेची वैशिष्ट्ये. संविधान निर्मिती, यामध्ये काही समित्या असतात, निर्मितीच्या काही डेट असतात, काही बैठकांच्या तारखा असतात, उद्दिष्टांचा ठराव कधी मांडला हे असतं. हे सर्व तुमचं पाठ असायला पाहिजे. मी डायरेक्टली म्हणजे पाठच असायला पाहिजे, कुठलंही कन्फ्युजन तुम्हाला नको यामध्ये. त्यानंतर प्रस्तावना. आता सरनामा, सरनामा घटनेचा भाग आहे किंवा नाही, सरनामामध्ये क्रम लावायला विचारतात कधी कधी आपल्याला शब्दांचा, तो पाठच असावा. संघराज्य व राज्यक्षेत्र याच्या कलमा आहेत. संघराज्य म्हणजे काय, त्याच्याविषयी वेगवेगळे स्टेटमेंट जे आहे के सी वियरचे असतील किंवा इतर काही लोकांचे असतील तर ते पाठ असायला पाहिजे. त्यानंतर ग्राम प्रशासन. ग्राम प्रशासन म्हणजे यामध्ये ग्रामपंचायत तुम्ही चांगलं करायचं आहे, कारण त्यावरती कंटिन्युअस प्रश्न आहेत. घटनात्मक व बिगर घटनात्मक आयोग, बघा पॉलिटीच्या पुस्तकामध्ये तुम्हाला हे सर्व दिलेले आहे, ते तुम्हाला करावेच लागतील, कारण बेसिक बेसिक माहिती त्याविषयी तुम्हाला माहीतच असायला हवी. प्रश्न आला तर तो सुटला पाहिजे. त्यानंतर राज्य विधिमंडळ, बघा आता राज्य विधिमंडळ म्हणजे तुमचं राज्यपाल, मुख्यमंत्री, त्यानंतर मंत्रिमंडळ जे आहे ते चांगलं करा, इथे लिहिलेलं आहे मी. पुढे आहे न्यायव्यवस्था. न्यायव्यवस्थामध्ये उच्च न्यायालयावर जास्त भर द्या सर्वोच्च न्यायालयापेक्षा, कारण उच्च न्यायालयावरती दरवर्षी प्रश्न आहे, प्रत्येक वर्षी. अगदी तुम्ही दोन हजार पंधरा पासून जरी अनालिसिस केलं तरी तुम्हाला प्रश्न दिसेल. त्यानंतर सूची, अनुसूची, कलम, अनुसूचीवरती देखील प्रश्न येऊ शकतात. ज्या काही आपल्या बारा शेड्यूल्स आहेत तर ते पाठच करून ठेवा. त्यानंतर कलमे आहेत महत्त्वाची, ती जेव्हा तुम्ही वाचता तेव्हा तुम्हाला येतातच वाचण्यामध्ये. त्यानंतर राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा याचं फक्त बेसिक बघून घ्या, कारण हा केंद्राचा भाग आहे, तेवढा फारसा विचारला जात नाही. Then पंतप्रधान, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ, हे देखील तुम्हाला करायचं आहे. आता बघा, हे झाले महत्त्वाचे टॉपिक की जे तुम्हाला प्रकर्षाने करायचे आहे, म्हणजे हे टॉपिक तुमचे पाठच असायला हवे. यानंतर पंचायत राजचे काही प्रश्न आहेत किंवा इथं वर्षानुसार मी प्रश्नांचं डिवाय डिव्हिजन तुम्हाला दिलेलं आहे. दोन हजार अठराला एक प्रश्न आला, एकोणीसला दोन, वीसला तीन, एकवीसला तीन, बावीसला तीन आणि तेवीसला दोन. म्हणजे कंटिन्युअसली पंचायत राजवरती दोन तीन प्रश्न, दोन तीन प्रश्न येत आहे. त्यामुळे हा टॉपिक स्किप करून चालणार नाही आपल्याला. ग्राम प्रशासन चांगलं करायचं आहे तुम्ही. ओके, जर तुम्हाला आउट ऑफ मार्क्स घ्यायचे असतील तर हा व्हिडिओने खूप सारे इन्साइट्स तुम्हाला मिळाले असतील. I hope तुम्हाला सर्व व्यवस्थित कळालं असेल. काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. तुम्हाला जर इतर इतर विषयांचे देखील या प्रकारचे व्हिडिओ हवे असतील तर नक्की कमेंट करा, मी नक्की तुम्हाला ते देण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करेन. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी एवढेच. बघा, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, खरंच मनापासून तुम्हाला वाटत असेल की आपल्याला हेल्प होत आहे, तरच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता जर तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल तर. आजच्या व्हिडिओसाठी एवढेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.